नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज पीसचा रियूज दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. जर तुम्ही साडीमधला ब्लाऊज शिवून घेत नसाल तर असा तुम्ही त्याचा रियूज करू शकता. आता इथं मी ब्लाऊज पीस घेतला आहे, अस्तरसाठी साडीचा कपडा घेतलेला आहे आणि इथं राईस गुणी ती घेतली आहे. आता याचं मी मेजरमेंट एकदा सांगते मी किती घेतलेला आहे ते. आता हे मी उंचीला 35 इंच घेतलेला आहे आणि रुंदीला 20 इंच. या पद्धतीने गोणी अगोदर कट करून घ्यायचं, किती मेजरमेंट लागणार आहेत त्याप्रमाणे. आणि त्यानंतर बघू शकता इथं मी अगोदर ब्लाऊज पीस ठेवून घेतलेला आहे, त्याच्यानंतर गोणी ठेवून घेतलेली आहे आणि मी एक साडीचा भाग घेतला होता आतल्या अस्तर लावण्यासाठी, अशा पद्धतीने ठेवून घेतला आणि याच्यावरती उभ्या आडव्या शिलाया मारून घेतल्या पूर्ण आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे तो मी कट करून घेतलेला आहे. बघू शकता या पद्धतीने भाग तयार करून घेतलेला आहे आणि आतल्या बाजूने मी असा डबल फोल्ड करून शिवून घेतलेला आहे. आता यानंतर अशा पद्धतीचा भाग तयार करून घेतल्यानंतर याचे हँडल तयार करून घ्यायचे. आता इथं मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि वरून मी 2 इंच वरती एक मार्क करून घेतली, 1 इंचचा रुंदीला आणि अशा पद्धतीने 1.5 इंच, 1 बाय 1.5चा असा एक स्क्वेअर तयार करून घेतला. दोन्ही साईडला सेम कट करून घ्यायचं, म्हणजे तुम्ही या बॅगला एक्स्ट्रा बेल्ट लावायची सुद्धा गरज नाही. एकाच ब्लाऊज पीसमधून फक्त एक कट करून तुम्ही तयार करू शकता. आता सेम एका साईडला कशा पद्धतीने कट करून घेतला आहे त्याचप्रमाणे दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायचं. आता यानंतर मी एक दुसरा कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती जोडून घेतलेला आहे, आतल्या बाजूने ठेवून घेतला आहे आणि अशा पद्धतीने शिलाई अगोदर मारून घेतली आणि त्यानंतर मग तो भाग कट करून घेतला सेंटरमधला. आता इथं बघू शकता हा अशा पद्धतीने मी शिलाई आतल्या बाजूने मारून घेतली आणि बाहेरच्या बाजूला हा कपडा साईडला करून घ्यायचा आणि डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. दोन्ही साईडला सेम याच पद्धतीने हँडल तयार करून घ्यायचे. आता दोन्ही साईडला मी शिलाई मारून घेतलेल्या आहेत, बॅक जॉईन करून घेतलेले आहे दोन्ही साईडला. दोन्ही साईडला आता 2.5 इंचाचा मार्क करून घ्यायचा आणि भाग कट करून घ्यायचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सर्वांच्याच घरी या वस्तू असतात त्यापासून तुम्ही अशा पद्धतीची बाजारी पिशवी शिवू शकता ते मी दाखवले आहे.
उपयोगात नसलेले ब्लाऊज पीस तर सर्वांच्याकडे असतात आणि राईस गोणी तर सर्वांच्याच घरी असते, त्याचा तुम्ही वापर करून अशा पद्धतीची बाजारी पिशवी घरीच तयार करू शकता आणि अगदी सोप्या पद्धतीची आहे. एक आयताकृती फक्त कपडा कट करून घ्यायचा, दोन तिन्ही भाग जोडून घ्यायचे आणि हँडल तयार करून घ्यायचे आणि अशा पद्धतीचे दोन्ही साईडला स्क्वेअर तयार करून घ्यायचे. म्हणजे इथं आता मी 2.5 इंचाचे स्क्वेअर कट करून घेतलेले आहेत आणि स्क्वेअर आता फक्त शिलाई त्याच्यावरती मारून घ्यायची. अगोदर मी दोन्ही साईडचे भाग जोडून घेतलेले आहेत फक्त. आता यांना जे आपण 2.5 इंचाचे स्क्वेअर कट करून घेतले होते ते दोन्ही साईडला मी शिवून घेतले आहेत आणि अशा पद्धतीची बाजारी पिशवी तयार आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये तुम्ही घरच्या घरी बाजारी पिशवी तयार करू शकता आणि फिनिशिंग बघू शकता, आतल्या बाजून सुद्धा व्यवस्थित आलेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा कपडा घेऊन जोडू शकता. वरच्या साईडला आतमधून मी फोल्ड करून कपडा घेतलेला आहे. उपयोगात नसलेल्या ब्लाऊज पीसचा वापर करून मी अशा पद्धतीची बाजारी पिशवी शिवली आहे. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणी नक्की लाईक शेअर करा आणि या अगोदर सुद्धा मी माझ्या चॅनलवरती भरपूर अशा पिशवीचे प्रकार दाखवले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. आता इथं एका साईडला पूर्ण डिझाईन होती ब्लाऊजला, त्यामुळे एका साईडला डिझाईन तयार झालेली आहे आणि एका साईडला पूर्ण प्लेन तयार झालेले आहे. आणि कशा पद्धतीची पिशवी तयार आहे बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही सुद्धा उपयोगात नसलेल्या ब्लाऊज पीसचा वापर करून अशा पद्धतीची बाजारी पिशवी नक्की तयार करा. आणि ही पिशवी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही फक्त 5 मिनिटांमध्ये ही पिशवी तयार करू शकता. फक्त एक आयताकृती कपड्यामुळे ही अशी बॅग तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलला माझ्या तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. साईडला एक बेल आयकॉनचं बटन असतं ते सुद्धा तुम्ही प्रेस करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन जाईल. तर आजचा व्हिडिओ माझा पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.